तर हिंदू धर्मात वास्तुशांत करणे गरजेचं का आहे?
आता बघा, तुम्हाला मी सांगतो, आपल्या धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीची रचना ही आयुर्वेदाशी आणि कृतज्ञतेशी संबंधित आहे.
ओके.
वास्तुशांती करताना आम्ही काय मंत्र म्हणतो की ही फरशी, हे फर्निचर, हे लाकूड, हे करताना असंख्य झाडं तोडली असतील, इथं आम्ही काही उकरलं असेल, त्यात जीव मेले असतील, त्या सर्व जीवांना माफी मागून त्यांचं श्राद्ध आम्ही करतो, त्यांना खाऊ घालतो, त्यांच्या प्रती आदर व्यक्त करतो.
अच्छा.
म्हणजे वास्तु
अच्छा.
वास्तू शांत करतो ही मनीची भावना आहे की हा आता माझी वास्तुशांती झाली का, तर मी त्या पक्षाचं घर तोडलं होतं आणि माझं घर बांधलंय, हा लाकूड मला त्यामुळे मिळालंय, कुठेतरी पक्षी माझा गेलाय तो, तर त्याच्या प्रती आदरभाव ही वास्तुशांतीची संकल्पना आहे.
हो.
आणि वास्तुशांती जशी आपल्या धर्मात करतात तशी प्रत्येक धर्मात केली जाते त्यांच्या त्यांच्या पद्धतीत.
ओके.
त्यामुळे वास्तुशांती ही करायलाच पाहिजे. आणि ऑरा क्लीन होतो वास्तूचा. कर्मकांड असतं त्याच्यामध्ये. आता काही कर्मकांड ही बलुतेदारी पद्धत चालावी म्हणून केलेलं आहे. शांती केली तर ब्राह्मणाचं चालतं, चौरंग मांडलं सुताराचं चालतं, वस्त्रदान केलं शिंप्याचं चालतं, धान्यदान केलं शेतकऱ्याचं चालतं, तांब्याने कासाराचं चालतं.
हम्म. अगदी
काय आहे सगळं म्हणजे धर्माची मांडणीच आहे ना.
खरं आहे, लिंक आहे. सर, एकदा वास्तुशांत केल्यानंतर ती पुन्हा रिपीट करायला लागते का?
हा, ती दरवर्षी करावी असा नियम आहे खरं तर.
बर.
पण आता त्या पूर्वीच्या काळाला सगळ्या लोकांचं चालावं म्हणून होतं, पण आता काही गरज नाही. पाच वर्ष दहा वर्षात ना जशी आपल्याला मलिनता येते तशी वास्तूमध्ये मलिनता येते. मग तुम्ही कलर करावेच, फर्निचर बदलावं, दहा वर्षांनी काही ना काहीतरी जरूर करावं. म्हणून तर आमच्याकडे दसरा दिवाळी आली की पुढे रंगकाम काढायचे, भांडी जणी करायचे, प्रसन्नता येते.
एक प्रसन्नता येते.
बस ती वास्तू शांतीच आहे एक प्रकारे.
बर. सर, समजा मी ओनर नसेन, मी एखाद्या रेंटेड प्रिमायसेसमध्ये राहत असेल आणि मला माहिती नाही आहे की ओनरनी वास्तुशांत केली आहे किंवा नाही, तर ती पुन्हा मी करायला हवी?
हम्म नाही, तुम्ही घराचे मालक नाही तर तुम्हाला काय करण्याचा अधिकार नाही.
ओके.
त्यासाठी तुम्हाला गृहप्रवेश सांगितलंय तुमच्या पुरता, Ganesh Pujan सांगितलंय, ते करू शकता.
ओके.
परंतु वास्तू भाड्याने देता वास्तुशांती ही खरं तर घरमालकांनी करावी, कारण त्याचा कळत न कळत परिणाम त्या भाडेकऱ्यावर होऊ शकतो.
अच्छा. ओके.
आणि त्या बदल्यात तो भाडं घेतो ना, मग त्या बदल्यात ते निगेटिव्हिटी येऊ शकते की त्याच्याकडं नाही, असं कसं करावी त्यांनी. आणि जरी त्यांनी केली नसली तर यांनी कोलोपचार पाळावा आणि गृहप्रवेश करावा, कारण तो अधिकार त्याला नाही ना, ते त्याचं नाही आहे.
बरोबर आहे, म्हणूनच.
हा, वास्तुपुरुष हा माझा पिता म्हणून त्याला स्थापन केलेलं आहे, माझं स्वरूप म्हणून. पण मूळ मालक त्याचे पिता वेगळे आहेत आणि हा भाडेकरी याचे पिता वेगळे आहेत, मग ते मॅच कसं होईल असं.
This episode has been sponsored by Butte Patil Properties, Pune. Do check out their details in the caption below.